नमस्कार, येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे राजापूर येथून डिझेल पेट्रोल पंपाचे उद्घाटन. येवला तालुक्यातील राजापूर येथे घुगे बंधूंनी फिरते डिझेल पेट्रोल पंपाचे उद्घाटन संतोषी माता शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणभाऊ दराडे यांच्या हस्ते झाले. अजिंक्यतारा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश कोल्हे, बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा अधिकारी संदीप वाल्मिक, हबप माऊली महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. नाशिक जिल्ह्यामध्ये फिरता डिझेल पंप प्रथम सुरू झाला आहे. ग्रामीण भागामध्ये पेट्रोल पंपाची संख्या कमी असल्याचे कारणाने या पेट्रोल पंपाचे संचालक लक्ष्मण घुगे, मंगेश घुगे, आविष्कार घुगे, राजेंद्र घुगे यांनी ही संकल्पना तयार केली. डिझेल पंपाची मंजुरी मिळवली. सदर डिझेल पंप पानेवाडी येथून इंडियन ऑइल या डेपोतून डिझेल भरून मिळणार आहे. ग्रामीण भागामध्ये फिरता डिझेल पेट्रोल पंप सुरू झाल्याने राजापूर व परिसरातील लोकांनी समाधान व आनंद व्यक्त केला आहे. आपल्या गावामध्ये डिझेल येणार, आपली समस्या दूर होणार, त्यामुळे लोकांचा वेळ खर्च वाचणार असल्याचे प्रतिक्रिया जाणकार व्यक्तींनी व्यक्त केली. या फिरत्या डिझेल पेट्रोल पंपाच्या गाडीचे उद्घाटन नुकतेच संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांनी या डिझेल पेट्रोल पंपाचे संचालक यांचा सत्कार ग्रामस्थांनी केला. आई वडिलांच्या हस्ते या पंपाच्या गाडीचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी गावातील ग्रामपंचायतीचे, सोसायटीचे व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजापूर गाव हे महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यामध्ये आदर्श गाव निर्माण व्हावं म्हणून या उपक्रमाचा एक मोठा भाग आहे. शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना माफक योग्य दरात आणि शुद्ध डिलिव्हरी देण्याचं, घरोघरी देण्याचं हे साधन पहिल्यांदा महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात राजापूर गावात चालू झालं आहे. म्हणून राजापूर गाव हे महाराष्ट्रामध्ये एक आदर्श गाव म्हणून ओळखलं जाईल, यात शंका नाही.
या राजापूर गावात शनी महाराजांच्या मंदिराच्या प्रांगणामध्ये हा आमचे मित्र लक्ष्मणरावजी घुगे साहेब यांनी आयोजित केलेला इंधन पुरवठा गाडीच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाच्या बाबतचं मला वैशिष्ट्य की गाडीचा नंबर 8176 या अंकाची बेरीज होते 22. या 22 मधील दोन सांगतो की या महाराष्ट्रात हा नाविन्यपूर्ण उपक्रम या दोन बंधूंनी राबवला आणि MH 15 8176 हा नंबरची बेरीज केली तर ती 28 होते. आणि खऱ्या अर्थाने 8 हा अंक शनी महाराजांचा आवडता अंक असल्याने या उपक्रमासाठी निश्चितच शनी महाराजांचा आशीर्वाद या दोन बंधूंना मिळेल आणि हा नाविन्यपूर्ण उपक्रमाला निश्चितच शनी महाराज आशीर्वाद देतील आणि हा उपक्रम महाराष्ट्र राज्यात निश्चितच एक प्रगतीचं पाऊल लक्ष्मणराव यांनी टाकलं याचं उदाहरण दाखवून देईल अशी मी त्यांना या उपक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. जय जन.
ग्रामीण भागातील जनतेची भावना समजून इंडियन ऑइलतर्फे फिरता पेट्रोल पंप मंजूर झाला. इंधनाची सोय ग्रामीण भागातल्या लोकांना घरपोच व्हावा यासाठी आमच्या घुगे कुटुंबाच्या वतीनं आम्ही गेल्या 2 वर्षापासून हा प्रयत्न करीत होतो. त्याला आज यश आलं, त्यामुळे आम्हाला समाधान वाटतं आणि सर्व ग्रामस्थांनी आमच्या या उद्घाटन प्रसंगी पूर्णतः सहकार्य केलं. त्यांचं मी ग्रामस्थांचंही मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो. नाशिक जिल्ह्यामध्ये हा फिरता पेट्रोल पंपाचा पहिला आमचा प्रयोग आहे. माझा पुतण्या मंगेश घुगे याच्या रूपाने हे आम्हाला एवढं साध्य झालं. महाराष्ट्रामध्ये आमचं कुठेही परमिशन आहे पंप हा डिझेल पेट्रोल पंप घेऊन जाण्यासाठी आणि हा पंप फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये पहिला प्रयोग आमचा आम्ही सुरुवात केली आहे.
शेतकऱ्यांना या पंप आल्यामुळे शेतकऱ्यांचा गावात जाण्यापासून त्रास वाचला आहे. शिवाय इंधन एकदम चांगले असल्यामुळं ॲव्हरेजमध्ये चांगल्या प्रकारे मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या फिरत्या पेट्रोल पंपाचा मोठ्या प्रमाणावर आनंद व्यक्त होत असून शेतकरी वर्ग या पंपाचा जास्त वापर करीत आहे व ग्राहक पसंती दिली आहे ग्राहकांनी.
तर्फे लक्ष्मण भाऊ घुगे यांना जे फिरत्या पेट्रोल पंपाचं परमिशन मिळाली तर शेतकऱ्यांच्या फार हिताची गोष्ट झाली. शेतकऱ्यांना 10-10, 15-15 किलोमीटर पंपावर जाईपर्यंत आज खेडोपाड्यामध्ये जाऊन त्यांना डिझेल उपलब्ध होईल, तसं बराचशी अडचणीचा भाग कमी होईल. त्याच्यामुळे ही गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि लक्ष्मण भाऊ घुगे यांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो.